Latur शहरातील puranmal lahoti शासकीय तंत्रनिकेतन मधील मुलींना जेवणातून विषबाधा झाल्याची घटना समोर आली आहे. भेंडीची भाजी, चपाती आणि वरण खाल्ल्यानंतर मुलींना मळमळ, उलटीचा त्रास जाणवू लागला. याची माहिती प्रशासनाला देण्यात आली. शिवाजीनगर पोलीस ठाण्यातील कर्मचारी, आरोग्य विभागातील कर्मचारी आणि वसतिगृहातील कर्मचाऱ्यांनी बाधित मुलींना तात्काळ laturच्या वैद्यकीय महाविद्यालयात दाखल केलं. तीनशे चोवीस मुलींपैकी साठ मुलींना विषबाधेचा त्रास झालाय. मळमळ व उलटीचा त्रास जाणवणाऱ्या चाळीस मुलींना विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेला आहे. सुदैवाने कुणाचीही प्रकृती चिंताजनक नाही. Latur शहरातील औसा रोडवर puranmal lahoti शासकीय तंत्रनिकेतन आहे. या महाविद्यालयाच्या वसतिगृहात तीनशे चोवीस मुली राहतात. नेहमीप्रमाणे रात्री सात वाजता मुलींनी भाजी, चपाती, भेंडीची भाजी आणि वरण असे जेवण केले. त्यानंतर साडेआठ वाजण्याच्या सुमारास काही मुलींना मळमळ होऊन उलटीचा त्रास जाणवू लागला. या घटनेची माहिती महाविद्यालयाच्या प्राचार्यांना मिळाल्यानंतर ते तात्काळ वसतिगृहात दाखल झाले. त्यांनी लगेच वैद्यकीय महाविद्यालयात संपर्क साधून रुग्णवाहिका पाठवण्यासाठी कल्पना देण्यात आली. शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे कर्मचारी त्या ठिकाणी दाखल झाले होते. मळमळ आणि उलटीचा त्रास होणाऱ्या मुलींना तात्काळ रुग्णवाहिकेतून शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात रु-, उपचारासाठी दाखल करण्यात आले. रात्री एक वाजेपर्यंत जवळपास साठ मुलींना उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. वैद्यकीय महाविद्यालयाचे सर्व डॉक्टर रुग्णालयात दाखल झाले असून त्यांच्यावर तात्काळ उपचार करीत आहेत. कोणाचीही प्रकृती गंभीर नसल्याचे डॉक्टरांनी सांगितले. दरम्यान महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर उदय मोहिते यांनी रुग्णालयात दाखल होऊन आवश्यक त्या सूचना उपस्थित डॉक्टरांना केल्या. सर्व मुलींची प्रकृती चांगली आहे. साठ मुलींवर उपचार सुरू आहेत. खबरदारीची उपाययोजना म्हणून इतर मुलींची आरोग्य तपासणी करण्यात येणार आहे. डॉक्टरांचे एक पथक वसतिगृहातही दाखल झाले आहे. सुदैवाने कोणाची प्रकृती गंभीर नाही. बाधित मुलींची प्रकृती स्थिर आणि उत्तम आहे अशी माहिती डॉक्टर उदय मोहिते, अधिष्ठाता विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यांनी दिली.
काय जेवण जेवण काय केलंस? हा, कशाची भाजी होती? हा, बरं, काय निघालं त्याच्यात? काही निघालंय का? किती जणांना झालं तसं? तीस चाळीस. ठीक आहे. नाव काय तुझं?
Puranmal Lahoti government polytechnic hostel, ladies हॉस्टेलमध्ये संध्याकाळी साडेसात ते आठच्या दरम्यान त्या मुलींनी तिथल्या मेसमध्ये जेवण केलेलं होतं आणि साधारणतः एक तासाभरातच त्यांना मळमळ आणि उलट्यांचा काही लोकांना त्रास होऊ लागला. त्या कारणाने त्यांनी तिथल्या लोकल डॉक्टरांना बोलवून घेऊन आपल्याकडं विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात सर्व रुग्ण पाठवत आहेत. आणखी पेशंट येतच आहेत. आत्तापर्यंत तीस ते पस्तीस रुग्ण आपल्या महाविद्यालयात भरती झालेले आहेत. त्यांच्यावर योग्य ते उपचार चालू आहे. एक दोन लोकांना उलटीचा त्रास झाला आहे, बाकी लोकांना मळमळ मळमळ होतोय. तर त्यासाठी आपल्या मेडिसिन डिपार्टमेंटचे सर्व डॉक्टर्स शर्थीचे प्रयत्न करतायत. आजच्या परिस्थितीमध्ये कुठलाही पेशंट धोकादायक स्थितीमध्ये नाही आहे, आउट ऑफ डेंजर आहेत असं आमच्या डॉक्टरांचं म्हणणं आहे. आत्ताच आणखी एक आठ दहा पेशंट परत एकशे आठमधनं आपल्या महाविद्यालयात रुग्णालयात दाखल झालेले आहेत. सर्वावर उपचार चालू आहेत.
काही महाविद्यालयाच्या हॉस्टेलशी काही बोलणं झालं का, प्रिन्सिपलशी वगैरे काय कशावरून झाले का?
नाही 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 नाही
म्हणजे जेवणातूनच झाले.
असं त्यांची कं मुलींची कंप्लेन अशी आहे की त्यांचे जेवण झाले.
जेवणामध्ये पाल निघाली असे फोटो व्हायरल होत आहेत.
हे आता मी नाही सांगू शकणार आणि ते तुम्हाला ते ऑथॉरिटी सांगू शकेल.
सिरियस आहे असं कळतंय काही?
नाही, कुठलाही रुग्ण सद्य परिस्थितीमध्ये ॲट प्रेझेंट नाही आहेत. आत्ता आमच्याकडं तीस ते बत्तीस लोक ॲडमिट झालेले आहेत. आणखी काही येत आहेत, त्यांचं आकडा आपल्याला कळेल.
फ्लो चालू
फ्लो चालू आहे.
Thank you, thank you.